नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यामध्ये नेमकं काय सुरू आहे हेच कळना. पंधरा वीस दिवसाला फायरिंग, पिस्तुलातून फायरिंग जर होत असेल तर मग पिस्तूल हायती किती नेमकी? बघा, गेल्या आठ दहा दिवसातच इंदापूर तालुक्याचा राष्ट्रवादी काँग्रेसचा शहराध्यक्ष बाळा ढवळे यांनी पिस्तुलातून फायरिंग केलं होतं. त्या अगोदर झालं होतं, त्याच्या आधी पण झालं. म्हणजे पिस्तूल हा काय नवीन राहिला नाही असं एकंदरीत आपल्याला म्हणावं लागेल. त्यातच बघा, काल शनिवारी प्रदीप नानासाहेब जगदाळे यांच्या फार्म हाऊसवरती वाढदिवस साजरा करत असताना या ठिकाणी देखील फायरिंग झालं आणि त्याची गोळी अगदी एकाच्या छाताडात लागली. डायरेक्ट त्याला पुण्याला उपचारासाठी नेण्यात आलं. आज महाराष्ट्र म्हणजे बिहार झालाय का? महाराष्ट्रातले जे तालुके, गल्ल्या, गल्लो गल्ली सगळे पिस्तुले, जसं असतात दिवाळीला टिकल्या वाजवायचे पिस्तूल विकायला असते तसं परिस्थिती झाली. ज्याच्याकडे त्याच्याकडे पिस्तूल झाले आणि ठिचाव ठिचाव गोळ्या मारायचं काम झालंय बघा. त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलो. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावं ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, आपण पूर्वी बिहार, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश या राज्यांमध्ये गुन्हेगारीकरण सर्वाधिक आहे असं म्हणायचो आपण, आणि गुन्हेगारीकरण होतंही देखील त्या भागामध्ये, परंतु त्या भागामधलं गुन्हेगारीकरण कमी होऊन आता सध्या महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीकरण वाढले की काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आपण पाहिलं की पुण्यामध्ये बघा, हगवणे कुटुंबाचा प्रताप पाहिला, दोन्ही सुनांचा छळ केला, एक सून छळ करून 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 मारली. म्हणजे पोलीस प्रशासनाचा धाक अजिबात उरलेला नाही. त्यातच बघा, इंदापूर तालुक्यामध्ये गेल्या आठवड्यातच एक गोळीबार झाला होता. इंदापूर शहराचा शहराध्यक्ष बाळा ढवळे याचं लायसन्सचं रिव्हॉल्वर त्याने देखील फायरिंग केलं आणि पुन्हा पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली, पुन्हा ह्याने दिली, त्याने दिली. तसंच बघा, आता काल शनिवारी इंदापूर तालुक्यातल्या सराटी या ठिकाणी पंचायत समितीचे सदस्य प्रदीप नानासाहेब जगदाळे यांच्या फार्म हाऊसवरती सोलापूर जिल्ह्यातल्या म्हणजे टेंभुर्णीचं सुधीर रावसाहेब महाडिक, महाडिक देशमुख म्हटलं जातं, आणि त्यांचे साथीदार विजय शिवाजी पवार असतील, राजकुमार दिलीपराव पाटील असतील, हे आणि अनेक असंख्य कार्यकर्ते असे वाढदिवस साजरा करायला म्हणून एकत्र जमले. आता वाढदिवस म्हणलं की सगळ्या प्रकारची पार्टी होत असते. तर या ठिकाणी दिलीप पाटील यांच्याकडे रिव्हॉल्वर होतं, म्हणजे हे परवानाधारक रिव्हॉल्वर आहे असं पोलीस प्रशासनाकडनं सांगण्यात आलं. राजकुमार दिलीपराव पाटील यांचं जे परवानाधारक शस्त्र आहे हे शस्त्र घेऊन या ठिकाणी वाढदिवसासाठी राजकुमार आले होते. आता शस्त्र घेऊन आल्यानंतर साहजिकच ते पिस्तूल कमरेला लावलेलं असतं. आता पोलिसांनी असं सांगितलं की या ठिकाणी जे शस्त्र घेऊन आलेला राजकुमार होता या राजकुमारचं पिस्तूल सुधीर महाडिक यांनी पाहण्यासाठी घेतलं. बघा, बघण्यासाठी पिस्तूल घेतलं असं सांगण्यात येते, परंतु आता ह्याच्यात तर्कवितर्क अनेक लढवले जातात. सुधीर महाडिक याच्यावरती सोलापूर जिल्ह्यामध्ये विविध पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. तसंच प्रदीप जगदाळे यांची यांच्यावरती देखील विविध पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. जसं माळशिरस असेल, इंदापूर असेल. आपण पाहिलं की दोन हजार नऊ साली प्रदीप जगदाळे यांचं तडीपारीमध्ये नाव होतं, परंतु ते नाव पुन्हा ते काढण्यात आलं कशा पद्धतीने, म्हणजे या वाढदिवस साजरा करणाऱ्या सर्वच लोकांवरती जवळपास गुन्हे दाखल आहेत. ते कोर्टामध्ये प्रवि प्रलंबित असतील, न्यायप्रविष्ट असतील किंवा काहींचा निकाल देखील झाला असेल, परंतु ही जी मंडळी सगळी जमली होती या ठिकाणी वाढदिवसासाठी, हे यांच्या सगळ्यांवरती गुन्हे दाखल होते. बघा, आता पोलीस प्रशासनाकडनं असं सांगण्यात आलं की वाढदिवसानिमित्त हे सगळे जमले आणि सुधीर रावसाहेब महाडिक याचा वाढदिवस होता आणि वाढदिवसानिमित्त आलेला राजकुमार दिलीपराव पाटील याचं लायसन्सचं जे रिव्हॉल्वर आहे हे पाहण्यासाठी, हाताळण्यासाठी सुधीर रावसाहेब महाडिक यांनी घेतलं आणि ते हाताळत असताना त्यातून अचानक गोळी सुटली आणि ती एकदम छातीत लागली. छातीत लागली ती गोळी पार लिव्हर पर्यंत गेली. आता उपचारासाठी सगळ्यांनी घाईगडबडीनं अकलूजला नेलं, परंतु अकलूजला इनामदार म्हणून सगळ्यात मोठं हॉस्पिटल आहे, या हॉस्पिटलमध्ये घेतलं नाही असं सांगण्यात आलं. त्यानंतर मात्र या सुधीर महाडिक यांना पुणे येथे हलवण्यात आलं. पुण्याच्या जवळच म्हणजे लोणी काळभोर या ठिकाणी भलं मोठे एक हॉस्पिटल आहे. या लोणी काळभोरला खाजगी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट करण्यात आलं. आता ऍडमिट केल्यानंतर मात्र ही गोष्ट इंदापूर तालुक्यासह पुणे जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पसरली. महाराष्ट्राचे महाराष्ट्रामध्ये पसरल्यानंतर साहजिकच पुणे जिल्ह्याचे जे नवीन एस पी आलेले आहेत गिल साहेब यांच्यापर्यंत ही बातमी थेट जाऊन पोहोचली. बघा, तोपर्यंत इंदापूर पोलिसांनी याच्यावरती काही केलं नव्हतं. त्यानंतर मात्र एस पी साहेबांचा मेसेज आल्यानंतर इंदापूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे आणि बावडा बीट जे आहे या बीटला जे उपनिरीक्षक आहेत शंकर राऊत यांनी तात्काळ या ठिकाणी भेट दिली. त्या ठिकाणचा पंचनामा केला. तिथं ज्या गोळ्या अशा पुंगळ्या मोकळ्या पडल्या होत्या, म्हणजे जे फायर झालं त्याचे जे पुंगळे होते ती पुंगळी जप्त करण्यात आली. तसंच या ठिकाणी जे हुक्का हुक्का पिण्याचा जो कप होता, आता वाढदिवस म्हटलं की सगळ्याच गोष्टी आली, मगाशीच मी म्हटलं दारू आली, हुक्का आला, हे आलं ते आलं, परंतु आता ह्यातले काय पित पण नसतील दारू, परंतु वाढदिवसानिमित्त पार्टी म्हटलं की जवळपास आलं. हे जरी नाही घेतली तरी कार्यकर्ते असते, चंटो बंटो घेणारे असते, त्यांची सोय करावी लागते. तशा पद्धतीनं त्या ठिकाणी हुक्क्याचा तो कप मिळून आला आणि पोलीस प्रशासनाने तातडीनं तो जप्त केला. आणि बघा, इंदापूर पोलीस स्टेशनला सूर्य सूर्यकांत कोकणे हे तडक अधिकारी आहेत, त्यांनी कसलीही भीडभाड न राखता, कुणाचीही भीडभाड न राखता, आता हे जे लोक आहेत सगळे, हे लोक राजकारणाशी निगडीत आहेत. म्हणजे ग्रामीण भागामध्ये जे राजकीय आमदार खासदार आहेत या लोकांशी निगडीत आहेत. तसंच या लोकांचा व्यवसाय देखील जमिनी जमिनीची खरेदी विक्री करणे अशा अनेक व्यवहारांमध्ये आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. कशा पद्धतीने व्यवहार होतात, काय होतं हे देखील सगळं पाहिलेलं आहे. त्यामुळं बघा अशा पद्धतीनं गोळीबार झाला आणि याची तक्रार देखील तात्काळ इंदापूर पोलीस स्टेशनला नोंदवण्यात आली. आता या तक्रारीमध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की हलगर्जीपणा करणे म्हणजे एकशे पंचवीस ब हलगर्जीपणा करणे या कलमान्वये या ठिकाणी जे जमलेले होते त्यांच्यावरती गुन्हा दाखल झाला. आता गुन्हा कोणाकोणावरती दाखल केलाय बघा, प्रदीप नानासाहेब जगदाळे, सुधीर रावसाहेब महाडिक म्हणजे ज्यांना गोळी लागली त्याला, विजय शिवाजी पवार आणि राजकुमार दिलीपराव पाटील म्हणजे राजकुमार पाटील म्हणजे ज्याचं पिस्तूल होतं त्याच्यावरती देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. म्हणजे अशा चार लोकांवरती इंदापूर पोलिसांनी गुन्हा दाखल केला. म्हणजे बघा, हे प्रकरण घडलं शनिवारी चोवीस तारखेला दुपारी चार वाजता आणि त्याचा साहजिकच गुन्हा दाखल पोलिसांनी लागलो करून घेतला. परंतु सुरुवातीला ही जी घटना घडली त्यावेळेस कुणाला माहीतच नव्हतं काय घडलं, फक्त फायरिंग झालं फायरिंग झालं, कुठं झालं काय झालं काहीही माहीत नव्हतं. परंतु सदर तपासणी करता असता प्रदीप जगदाळे यांच्या फार्म हाऊसवरती गोळीबार झाला हे लोकांना माहीत झालं आणि त्याचा गुन्हा दाखल झाला. आणि या प्रकरणाचा बघा तपास बावडा आउटपोस्टचे जे पी एस आहेत शंकर राऊत हे करत आहेत. तर आज एवढंच. कॅमेरामॅन अनिकेतसह मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.